काल शरद पवार गटाच्या महाराष्ट्राच्या सरचिटणीसपदी राजीव फड यांची निवड झाली आणि त्यानंतर पाहिलं काल मुंबईमध्ये देखील जे दीपक नाना देशमुख यांनी प्रवेश केलेला आहे. आज ते परळीमध्ये आलेले आहेत. त्यांच्या दोघांच्या इथं कार्यकर्त्यांचे स्वागत करण्यात आले आहे. आपण त्यांचीच बातचीत करणार. साहेब, काय सांगाल, कालच आपण पक्षामध्ये आपण प्रवेश केलेला आहे, कशी काय सांगाल?
काय नाही, आम्हाला परळीसाठी जनतेसाठी सेवा करा करायची आहे. त्यासाठी आम्हाला इकडं कुठंही अधिकार नव्हता. त्या अधिकार नसल्यामुळं आम्ही शरद पवार चंद्र साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
गेल्या अनेक वर्षात पाहिले धनंजय मुंडे यांच्या खांद्याला खांद्याला आपण काम केलेलं आहे. त्यांचा विश्वास बी आपण विश्वासमध्ये ओळख ओळख होती. अचानक असं काय झालं की ते पक्ष सोडून आपण अचानक नगरपालिकेच्या तोंडावर आपण राष्ट्रवादी प्रवेश केलेला आहे?
हो का, नगरपालिकेच्या तोंडावर नाही आहे. गेली पाच वर्षापासून आमचा संघर्ष चालू आहे. मी विरोधा नगर परिषदेच्या विरोधामध्ये खूप आंदोलन केले आहेत, पक्षाच्या विरोधात सुद्धा आंदोलन केलेले आहेत. पण वरिष्ठ जे ज्याच्याबरोबर तुम्ही म्हणत होतात आम्ही खांद्याला खांदा लावून काम केलं आहे, अशा लोकांनी आम्हाला कान्याला टाकून बाजूला सारून वेगळ्या पद्धतीनं कामं परळीतल्या ह्याच्यातून बोगस कामाच्या सपाटा लावला असल्यामुळं आणि सगळे कामं अर्धवट असल्यामुळं आम्ही हे निर्णय घेतलेला आहे. आणि हे निर्णय बोगस कामं म्हणजे आता परळीतली सगळी जनता बघते ना, पा पाणी पुरवठा योजना दीडशे कोटीची योजना आहे परळीतली.
काय नेमकं काय बोगस कामं घेते?
सात वर्ष झालं, चोवीस तास सात दिवस असा पाण्याचा क्रायटेरिया आहे. चोवीस तास द्यायचं सोडून लांबच राहिलं, सात दिवसाला सुद्धा पाणी परळीत येत नाही. एवढे मोठे दीडशे कोटी रुपये खर्चून सुद्धा कुठली योजना पूर्ण नाही. भुयारी गटार योजना ती सुद्धा दीडशे दोनशे कोटी रुपयाची योजना आहे, ती सुद्धा अद्याप कुणालाही जनतेत कुठेही जाऊन सांगायचं की ही योजना आज ऑनलाईन झालेली आहे. कुठंही त्याला दीड दीड एक एक वर्षाची मुदत होती, टाईम पिरियड होता. ते टाईम पिरियड वाढून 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 त्या एस्टिमेट कॉस्ट त्याच्या चौपट झाली, तरीसुद्धा काम पूर्ण झालेलं नाही. त्याच्यामुळं आम्ही असे हेच नाही आहे जिथं ह्याचं काम वाचनालयाचं काम आहे, बिल्डिंग आहे, ती सुद्धा तिलाही सात आठ वर्ष झालं. त्याच्यातले फर्निचरचे कामं अर्धवट अवस्थेत आहेत. कुठलेही दोन तीन टेंडर तुम्ही करून ते काहीतरी छाकचूक चालू असून त्याच्यात कुठलंही काम पूर्ण नाही आहे. आज बी आज बी ते तशीच आहे.
बुद्धविहाराचं
बुद्धविहार तसंच आहे. बुद्धविहारचं तर पंधरा सोळा कोटी रुपयाचं काम तीनदा उद्घाटन झालं आहे.
तुमचं म्हणणं आहे की कामं अपुरे पण त्यांचे बिल उचल गेलेत,
त्याचे पैसेच नाही त्या त्या हेडवर. आता काय करून घेतलंय काय नाही हे अजून याचा तपास लागला नाही. आम्ही वारंवार मागणी केली, आंदोलन केलेत, अजून त्याचा तपास लागला नाही. त्याच्यासाठी आम्हाला तिथं सभागृहात जाणं आवश्यक आहे. म्हणून आम्ही सगळी टीम आमची परळीच्या परळी बचाव बचावण्यासाठी आम्ही तिथं जा जाणार आहोत.
तर काय सांगाल, काल तुमची पक्षाच्या वतीने सरचिटणीस पदी करण्यात आलेली आहे. तुमच्यासोबत आता पाहिलं तुम्ही आता इतकं आतापर्यंत विधानसभेला खूप मोठा संघर्ष करण्यात आला होता, काय प्रतिक्रिया असणार आहे?
माझी पक्षाच्या सरचिटणीसपदी निवड केल्याबद्दल मी पक्षाचे आभार मानले. माझ्यावर जे पक्षाने विश्वास टाकला त्या विश्वासाला मी सुईच्या टोकाला सुद्धा तडा जाऊ देणार नाही. येणारी नगरपालिका असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील, हे आमचा पक्ष ताकदीशी लढल आणि आम्ही सर्व मिळून पक्षाचं काम करू आणि पक्षाचं पक्षवाढीसाठी आम्ही संघर्ष करू.
काय पवार साहेब तुमचं नेमकं काय बोलणं झालं नेमकं?
माझं हेच बोलणं झालं की येणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषद आणि परळीमध्ये जे झालेला भ्रष्टाचार आहे तो कसा थांबला पाहिजे, नगरपालिका आपल्या ताब्यात येऊन लोकांना आपण कसा सुखसुविधा दिल्या पाहिजेत, भ्रष्टाचार न करता आणि झालेला भ्रष्टाचार हे लोकांना आपल्याला सांगावं लागेल, कसा भ्रष्टाचार झाला, किती करोडचा झाला, कसे कामं झाले, गटार योजना असेल, नळ योजना असेल, तीर्थका क्षेत्र असेल, दलित वस्ती असेल, कुठलाही योजना जर पूर्ण झाली नाही, पूर्ण पैसे उचलले, एका रोडवर सात दिवस पैसे उचलले, असे जे परळीमध्ये झालेलं आहे हे कुठेतरी थांबण्यासाठी आम्ही काल आमच्या पक्षामध्ये दीपक नाना देशमुख यांनी प्रवेश केला आणि आम्ही माझी काल पक्षाच्या सचिव निवड झाली. तर आम्ही आता सर्व मिळून जे येईल त्यांना घेऊन, जे नाही त्यांच्याशिवाय आम्ही आमचं लढू आणि जिंकू.
विधानसभेला तुम्ही एक तक्रार देखील दा- न्यायालयामध्ये तक्रार देखील दाखल करण्यात आली होती. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बोग बोगस मतदान केले जाते.
लोकसभेला जसं बोगस झालं, विधानसभेला जसं बोगस झालं, तसं आता नगरपालिकासुद्धा हे बोगस होऊ शकतंय. म्हणून आम्ही ऑलरेडी मुख्यमंत्री, गृहमंत्री यांना सगळ्यांना पत्र लिहिलेले आहेत. आम्ही पोलीस प्रशासनाला सांगितलेलं आहे आणि योग्य जर वेळी जर सगळ्या सुविधा नाहीत मिळाल्या आणि जर आणखीन वाटलं तर आम्ही आजसुद्धा न्यायालयात जायला तयार आहे की बोगस मत झालं नाही पाहिजे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.